नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या ब्लॉगवरती पेजेस कसे ॲड करायचे, नंतर पेजेस गॅजेट आपण क्रॉस कॉलमला कसं ॲड करायचं याविषयी माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण सर्च बॉक्समध्ये ब्लॉगर टाईप करायचं आहे आणि त्याला आपण क्लिक करायचं आहे ब्लॉगरला. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आपले जे ब्लॉगर्स आहेत त्याविषयी आपली माहिती इथे येईल. वेगवेगळे ब्लॉग्स जर तुम्ही क्रिएट केले असतील तर ते तुम्हाला इथून पाहता येतील. बघा, इथं कार्यशाळा घेतो, इथं नवीन ब्लॉग माहिती विशेष मला देतो. ओके, तर मी आता एक पेजेस मी माझ्या ब्लॉगवरती ॲड करून दाखवतो. हा ब्लॉग मी ओपन केला, त्याच्यात मला आता एक पेज ॲड करायचं आहे. त्या पेज ॲड करण्यासाठी इथं पेजेसवरती मी जाणार आहे. पेजेसवरती क्लिक केल्यानंतर इथं न्यू पेज नावाचा ऑप्शन असेल, त्याच्यावर मी क्लिक करेन. क्लिक केल्यानंतर तुम्हाला पेजेसची जी विंडो आहे ती ओपन होणार आहे. याच्यामध्ये हे वेगवेगळे जे सिम्बॉल्स आहेत ते आपण प्रथम पाहून घेऊया. जे पेन्सिलचं चिन्ह आहे, इथं तुम्ही जे टाईप केलेलं आहे ते कशा पद्धतीने पाहायचं आहे ते बघू शकता. इथं HTML view मध्ये तुम्ही पाहू शकता किंवा आपलं नॉर्मल मराठीमध्ये टाईप केलेलं आहे. इथं अंडू आहे, रिडू आहे. इथं फॉन्ट आहे, तुम्हाला कोणत्या फॉन्टमध्ये टाईप करायचं आहे. इथं फॉन्ट टाईप आहे, पॅरेग्राफ आहे, आपण येतो याचा नंतर इथं बोल्ड आहे, इटॅलिक आहे, अंडरलाईन आहे, आहे, कलर्स आहेत, नंतर कलर शब्दाचा बॅकग्राऊंड कलर आहे. हे जे चिन्ह आहे बारीक पेनसारखं, तिथं आपण एखाद्या व्हिडिओची लिंक आपण ॲड करू शकतो किंवा एखाद्या वेब पेजची लिंक आपण करू शकतो. इथून आपण फोटो ॲड करू शकतो, इथून आपण व्हिडिओ ॲड करू शकतो, इमोजीज ॲड करू शकतो. इथून आपण आपलं जे लेखन आहे त्याला लेफ्ट अलाइन करू शकतो, सेंटर अलाइन करू शकतो, राईट अलाइन करू शकतो. नंतर इथं आपलं पिक्चर ॲड करून आपण ते एका बाजूला पिक्चर ठेवून ते लेखन करू शकतो आणि आणखी मोरमध्ये तुम्हाला पिक्चर या ठिकाणी ॲड करता येईल. तर आता आपल्याला पेज ॲड करायचं आहे, तर पेजचं नाव आपण टाकूया पहिल्यांदा व्हॉट्सअप डे.
ओके, पेजचं नाव आहे. आता तुम्हाला मी अगोदर बोललो की तुम्ही जर फॉन्ट बदला फॉन्ट बदलू शकता. इथं आपण आता पिक्चर पण ऍड करणार आहोत आणि पिक्चरला आपण लिंक देणार आहोत. प्रथम इथं आपण लिहूया, खालील चित्राला क्लिक करा व व्हिडिओ पहा. हे झालं. नंतर इथं पण आपल्याला चित्र ऍड करायचं, तर आपण इथं लिहूया पिक्चरवरती क्लिक करूया आणि अपलोड फ्रॉम कॉम्प्युटर याच्यावरती क्लिक करूया. अपलोड फ्रॉम कॉम्प्युटर क्लिक केल्यानंतर तुमचं पिक्चर जिथं सेव्ह असेल ते फोल्डर ओपन करायचं आहे. बघा इथं यूट्यूबचं पण आहे, व्हॉट्सअपचं पण आहे, तर आपण आता व्हॉट्सअपचं चिन्ह घेऊया. घेत नाही, आपण दुसरं घेऊया. त्याचं फॉर्मॅट चेंज झाला आहे. हा यूट्यूब PNG घेतो मी. यूट्यूबचं चिन्ह आता झालं आहे. त्या चित्राला क्लिक करायचं आणि सिलेक्ट बटनावरती क्लिक करायचं. म्हणजे तुमचं चित्र इथं ऍड झालं. हे तुमच्या पेजेसमध्ये चित्र ऍड झालं. आता या चित्राला आपल्याला लिंक द्यायची. लिंक देण्यासाठी काय करावं, आपल्याला आपला व्हिडिओ त्याची लिंक द्यायची, तो व्हिडिओ आपण सर्च करावा. माझ्या यूट्यूबला आत्ताच ब्लॉगसाठी जो एक व्हिडिओ अपलोड केला आहे तो आपण टाकूया. माय चॅनलला जावं लागेल. चॅनलला गेल्यानंतर तुम्हाला चॅनलचं सगळं डाटा दिसेल आणि याच्यावरती क्लिक केला तर हा व्हिडिओ मी इथं आता ही लिंक जरी कॉपी केली तरी चालणार आहे, किंवा इथं शेअरवरती जाऊन तुम्ही शेअरेबल लिंक पण देऊ शकता. याला कॉपी, ओके, आणि याला आपण बंद करू. चित्राला मी क्लिक करायला आता, आणि चित्राला क्लिक केल्यानंतर ती जी लिंक आहे बटन सारखं त्याच्यावरती जाईल. तिथं ऑलरेडी माझ्या ब्लॉगचं नाव आलेलं आहे, त्या ब्लॉगचं नाव मी कट करतो. आणि इथं मी इथं व्हॉट्सअपला आपलं यूट्यूबवरून जो व्हिडिओ लिंक कॉपी केली ती मी इथं पेस्ट करतो. आणि इथं जो टेक्स्ट बॉक्स आहे open this link in new window याच्यावरती मी क्लिक करणार आहे. याला मी इथं अप्लाय करतो. आता अप्लाय केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला प्रिव्ह्यू पण पाहू शकतो आपण आणि पब्लिश करूया. आपण त्याला पब्लिश करायचं. आपल्याला विचारलं जातं की तुम्हाला हे ब्लॉगवर पब्लिश करायचं आहे, त्याला कन्फर्म करायचं. पब्लिश केल्यानंतर तुम्हाला हे बघा या ठिकाणी जे पेज आहे इथं पॉपअप. आता हे पेज तुम्हाला एखाद्या पेज गॅजेट कसं करायचं तयार करायचं त्याच्यावर पेज तयार करताना आता आपण आपल्या लेआउटला जायचं आहे. लेआउटला गेल्यानंतर आपला ब्लॉग ओपन करायचा आहे. नंतर इथं ॲड गॅजेट आहे, ॲड गॅजेटवरती आपण क्लिक करायचं. ॲड गॅजेटवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पेजेसचं जे गॅजेट आहे ते ओपन करायचं. आणि याला तुम्हाला जे नाव द्यायचं असेल ते नाव तुम्ही देऊ शकता. आपण तंत्रस्नेही होऊया आपण नाव दिलं. आता तंत्रस्नेही याबद्दल तुम्हाला जे जे पेजेस तुम्ही आतापर्यंत तंत्रस्नेहीचे तयार केले असतील ते तुम्ही हे व्हॉट्सअप आहे, महत्त्वाच्या वेबसाईट्स आहे, मी बरेचसे पेजेस माझे आहेत, त्यापैकी 2-3 पेजेस तुम्हाला ॲड करून दाखवतो. उत्पन्न सक्तीसाठी उदाहरणार्थ मी ऑनलाईन सेवेसाठी तुम्हाला जेवढे पेजेस त्यामध्ये दाखवायचे असतील ते ॲड करायचे आहेत. ते तुम्हाला ते पेजेस तुम्ही खालीवर करू शकता, वरती पण खाली. एखादं पेज जर नसेल तर तुम्ही त्याला काढून शकता आणि नंतर इथं सेव्ह करायचं आहे. याला सेव्ह झाल्यानंतर आता आपण आपल्या ब्लॉगला पाहायचं आहे. पेज ॲड आता व्ह्यू ब्लॉगला जातो. व्ह्यू ब्लॉगला गेल्यानंतर आता वरच्या बाजूला आपण जे पेजेस ॲड केले होते ते आहे का? आपण काय पाहिलं आता पेजेस तयार करणे आणि आपल्या ब्लॉगवरती पेजेस गॅजेट याचा वापर या गोष्टी आपण शिकलो. तंत्रस्नेही होऊया हे पेजेस गॅजेट आपण इथं आता ॲड केलेलं आहे आणि वेगवेगळे पेजेस तुम्हाला जर दाखवायचे असतील तर आपण हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो स्क्रोलर पाहूया. आता त्याच्यावरती क्लिक केले आपण. क्लिक केल्यानंतर आपल्याला ते पेजेस इथे दिसायला लागले. तुम्ही कर्सर फिरवला कुठेही तर तुम्हाला फक्त बाण दिसेल, मात्र जेव्हा तुम्ही ते चित्रावरती कर्सर नेणार तेव्हा तुम्हाला हाताचं चित्र दिसेल. हाताच्या चित्रावर क्लिक केल्यानंतर तुमचा व्हिडिओ दिसेल. या पद्धतीने तुम्ही तुमच्या ब्लॉगवरती वेगवेगळे पेजेस तयार करून त्याचे पेजेस गॅजेटच्या माध्यमातून तुम्ही ते ॲड करू शकता. धन्यवाद.